वळूयात बातम्यांकडे. विद्यापीठ अधिसभा विजयानंतर मातोश्रीवर जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. युवा सेनेचा 10 जागांवरती विजय झालाय. विद्यापीठ अधिसभा विजयानंतर मातोश्रीवर जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेचा 10च्या 10 जागांवरती विजय झालेला आहे आणि त्यानंतर हा जल्लोष साजरा करण्यात आला. अधिसभा निवडणुकीचा निकाल काल लागलेला आहे आणि त्यामध्ये Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेचा विजय झालेला आहे आणि हा जल्लोष आता मातोश्रीवरती सुरू आहे. या विजयानंतरचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. युवा सेनेचा 10च्या 10 जागांवरती विजय झालेला आहे, त्यानंतर हा जल्लोष करण्यात आला. 24 सप्टेंबरला अधिसभा निवडणूक झाली होती, मतदान झालं होतं आणि त्यानंतर काल निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेने बाजी मारलेली आहे. 10च्या 10 जागांवरती युवा सेनेचा विजय झालेला आहे आणि या विजयानंतर मातोश्रीवर जल्लोष साजरा करण्यात येतोय. विद्यापीठ अधिसभा निवडणुका या 24 सप्टेंबरला झाल्या, मतदान 24 सप्टेंबरला झालं आणि त्यानंतर काल त्याचे निकाल लागले. यामध्ये Aaditya Thackeray यांची युवा सेना, या युवा सेनेने बाजी मारलेली आहे आणि या विजयानंतर हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. मातोश्रीवरती हा जल्लोष होतो आहे, आनंद साजरा केला जातो आहे. मातोश्रीवरती उल्हासाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. अधिसभा निवडणुकीचा निकाल काल लागला आणि Aaditya Thackeray यांची युवा सेनेने बाजी मारलेली आहे. 10च्या 10 जागांवरती विजय मिळवला आहे आणि त्यानंतर हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. आनंद साजरा केला जातोय, या निकालाचा आनंद साजरा केला जातोय, विजयाचा आनंद साजरा केला जातोय.
अधिसभा निवडणूक होणार नाही अशा चर्चा रंगल्या होत्या, स्थगिती आणण्याची मागणी केली जात होती, मात्र तरी देखील ही अधिसभा निवडणूक झाली. 24 सप्टेंबरला ही निवडणूक झाली आणि त्यानंतर काल या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. निकाल Aaditya Thackeray यांच्या बाजूने लागला आणि त्यानंतरचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. थिरकताना ही सर्व मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. मातोश्रीवरती हा जल्लोष साजरा केला जातोय. विद्यापीठ अधिसभा विजयानंतर मातोश्रीवरती हा जल्लोष सुरू आहे. युवा सेनेने 10 जागांवरती विजय मिळवलेला आहे आणि हा विजयाचा जल्लोष मातोश्रीवर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अधिसभा विजयानंतर मातोश्रीवरती हा जल्लोष साजरा केला जातो आहे. नाचताना थिरकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे हा जल्लोष साजरा करण्यात येतोय. काल या निवडणुकीचा निकाल लागला आणि हा निकाल Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेच्या बाजूने लागलेला आहे. 10 जागांवरती युवा सेनेने ही निवडणूक लढवली होती आणि 10च्या 10 जागांवरती Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेचा विजय झालेला आहे आणि त्यानंतरचा हा जल्लोष आता आपण पाहतो आहोत. अधिसभा विजयानंतरचा मातोश्रीवरती होणारा हा जल्लोष आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून पाहतोय. ते सगळी मंडळी ही तालावरती थिरकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विद्यापीठ अधिसभा विजयानंतर मातोश्रीवरती हा जल्लोष साजरा केला जातोय. युवा सेनेने 10 जागांवरती विजय मिळवलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी चर्चेत असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये Aaditya Thackeray यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेने पुन्हा एकदा बाजी मारल्याचं दिसून येत आहे. Aaditya Thackeray यांच्या युवा सेनेने 10च्या 10 जागा जिंकून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा धुव्वा उडवलाय.